नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आज कापसाचे भाव काय असतील, दोन जानेवारी भाव काय असणार आहेत याच्याबद्दल सविस्तर माहिती घेऊन आलेलो आहे. तरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हा सर्वांना नवीन व्हिडिओ कापूस दराबद्दल सर्वात अगोदर पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, ताज्या बाजार दरानुसार जालना महाराष्ट्रामध्ये कापूस बाजारभाव रुपये सहा हजार नऊशे सत्तर प्रति क्विंटल आहे. तरी किमान किंमत सहा हजार नऊशे ते कमाल किंमत सहा हजार नऊशे सत्तर राहील. त्याचप्रमाणे नागपूर महाराष्ट्रामध्ये कापूस बाजारभाव सहा हजार पाचशे प्रति क्विंटल आहे. तरी किमान किंमत सहा हजार सदुसष्ट रुपये तर कमाल किंमत सहा हजार पाचशे रुपये आज दिवसभरात राहील. तसेच ताज्या बाजार दरानुसार अकोला महाराष्ट्रामध्ये कापूस बाजारभाव रुपये सहा हजार दहा रुपये प्रति क्विंटल आहे. तरी किमान किंमत पाच हजार वीस रुपये व कमाल किंमत सात हजार रुपये अशी आहे. परभणी महाराष्ट्रामध्ये कापूस बाजारभाव रुपये सात हजार पन्नास प्रति क्विंटल आहे. किमान किंमत रुपये सात हजार तर कमाल किंमत सात हजार शंभर अशी आहे. बीड महाराष्ट्रामध्ये कापूस बाजारभाव रुपये सहा हजार नऊशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल आहे. तरी किमान किंमत सहा हजार आठशे सत्याहत्तर तर कमाल किंमत सहा हजार नऊशे सव्वीस रुपये राहील. तसेच आज हिंगोली महाराष्ट्रामध्ये कापूस बाजारभाव रुपये आठ हजार प्रति क्विंटल आहे. किमान किंमत सात रुपये सात हजार पाचशे तर कमाल किंमत आठ हजार पाचशे राहील. तर शेतकरी मित्रांनो, आता सांगितलेल्या बाजारभावानुसार राज्यभरात सहा हजार पाचशे ते सात हजार दोनशे पन्नास रुपये इथपर्यंत भाव राहू शकतो. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.